सहाय्यक संचालक इतर बहुजन कल्याण कार्यालयाकडून तालुकास्तरीय जनजागृती मेळावा संपन्न झाला. शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विविध कल्याणकारी योजनेचा विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसह शेवटच्या घटकांनी लाभ घ्यावा असे प्रतिपादन परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केले. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची माहिती प्रचार आणि प्रसारासाठी श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात तालुकास्तरीय मेळावा 26 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपविभागीय दत्तू शेवाळे, मनपा अतिरिक्त आयुक्त दंडवते, महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, प्राचार्य बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य राऊत, समाज कल्याण निरीक्षक TD Bharad काळे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे म्हणाले की मागास बहुजन कल्याण विभागाने विविध नाविन्यपूर्ण योजना सुरू केल्या आहेत. या योजनांची माहिती वंचित घटकांपर्यंत पोहोचून लाभ दिला तरच शासनाचा उद्देश सफल होईल असे ते म्हणाले. यावेळी मुख्याध्यापक श्याम मचाले यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना नशामुक्तीचीही शपथ दिली. कार्यक्रमाच्या संयोजिका तथा सहाय्यक संचालक गीता गुट्टे यांनी सर्व योजनांची माहिती आपल्या कुटुंबात व गावागावात पोहोचावे असे आवाहन करीत वयोश्री योजना 65 वर्ष व त्यापुढील वयांच्या नागरिकांना चष्मा, व्हीलचेअरसह विविध उपकरणासाठी 3000 रुपये अनुदान योजनेचा लाभ प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकांना होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. शिवाय मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी 60 वर्ष व त्यापुढील वयोवृद्ध यांनी ऑनलाईन अर्ज भरून 30,000 रुपये अनुदान योजनेचा लाभ घ्यावा असेही त्यांनी आवाहन केले. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे माहिती पुस्तिकेचे विमोचन करून या माहिती पुस्तिकेचे वितरणही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन रेवणप्पा साळेगावकर यांनी केले तर GN Bhusare यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इतर बहुजन कल्याण कार्यालयातील कर्मचारी व आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
तर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी व्हावी यासाठी आम्ही आज 26 ऑगस्टपासून 3 सप्टेंबरपर्यंत विविध तालुकास्तरीय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या मेळाव्याचा उद्देश हाच की बहुजन कल्याण विभाग हा स्वतंत्र नवीन विभाग निर्माण झालेला आहे आणि या विभागाच्या योजनांची माहिती तळागाळातील लाभार्थ्यापर्यंत पोहोचावी आणि लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शासनाने ज्या योजना घोषित केलेल्या आहेत त्या योजनामध्ये आपला सहभाग नोंदवावा, त्यांनी त्यांचा लाभ घ्यावा यासाठी या बहुजन कल्याण मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. माझं सहाय्यक संचालक म्हणून सर्व जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान असेल की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मेळाव्याला सहभागी होऊन जास्तीत जास्त प्रमाणात योजनेचा लाभ घ्यावा.
आज जी गाडीला हिरवी झेंडी दाखवली मॅडम, जी प्रचाराची गाडी आहे, त्याच्याबद्दल काय?
हां, जी आपण आता चित्ररथाला हिरवी झेंडी दाखवलेली आहे, त्या चित्ररथाच्या माध्यमातून शासनाच्या बहुजन कल्याणच्या ज्या योजना आहेत त्या गावागावामध्ये लाभार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम पुढील 1-1.5 महिन्यामध्ये करणार आहे.
जी, आव्हान काय करू शकता मॅडम?
सर्व लाभार्थ्यांना हेच आव्हान असेल की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शासनाने घोषित केलेल्या योजनेचा लाभ घ्यावा आणि काही अडचण आल्यास सहाय्यक संचालक कार्यालयात संपर्क साधावा. धन्यवाद.